आता बऱ्याच लोकांना माहीत नसेल माझा चेहरा एवढा प्रति परिचित नाही आहे मी गेले पाच वर्ष आपल्या तालुक्यात काम करतोय प्रत्येक आड्या नदीला मदत करतोय प्रत्येक हाकीला धावून जातोय फक्त मी कुठल्याही गोष्टीचा गाजावाजा करत नाही कारण की मी हे जेवढं काय करतो ते माझ्या आईवडिलांच्या पुण्यानी आणि माझ्या स्वकाष्टातलं कमवलेल्या पैशातून या सर्व गोष्टी करत असतो त्यामुळे या सर्व गोष्टींचा गाजावाजा करायचं मला आवडत नव्हतं परंतु आज आपल्या तालुक्यातील आपल्या राज्यातील जी परिस्थिती बघितली तरी काय झालंय ज्याने खाल्लंय खाल ते बाहेर गेलेत ज्यांना थोडं खाल्लंय ते अजून इकडे राहिलेत त्यांना अजून जास्त खायचे त्यांना परत इच्छा झाली ह्या सगळ्या गोष्टी तरी थांबल्या पाहिजेत आपल्या तालुक्याला पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष म्हणजे माझ्या आयांनो दोन पिढ्या म्हणजे जर आपल्या मुलाचं लग्न आलं तर त्याच्या पंधरा वर्षाचा मुलगा आता खाली येतो आणि त्याचं लग्न आलं पुढचा पंधरा वर्षाचा मुलगा आता खाली येतो म्हणजे दोन पिढ्या दोन पिढ्या एकच घर एकच नाव तरी पण आपल्या गावागावात रस्ते नाहीत आपल्या गावात गटर नाही आपल्या गावाला सुविधा नाही आजही आपल्या मुलांना नोकरीसाठी परत पुणे खेड काय रांजणगाव अशा ठिकाणी जावं लागतं आपल्या तालुक्यात काय नाहीये तुम्हाला कोणाला वाटतं का तुमच्या गावात पाणी नाही आहे असं कुठलं गाव आहे का त्याच्यात पाणी नाही आहे तुम्हाला कुठलं पीक निघत नाही असं आहे का आपल्याकडे टोमॅटो पासून तर कॉफीच्या बियापर्यंत पण शेतकरी पिकवतात म्हणजे सगळं जर पिकवतात तर या सगळ्यांचे जर कारखाने या सगळ्यांचे जर गोष्टी याची प्रक्रिया करचे उद्योग आपल्या तालुक्यात आले तर का तुमच्या माझ्या भावाला मला बाहेर जावं लागला असं तुम्हाला वाटत का, का? आजही आमच्या गंगापूर मधन तीस किलोमीटर वरन मुलींना शिक्षण करण्यासाठी मंच न्यावं लागतं काय तर वरती आमच्याकडे अजिबात चांगले कॉलेज नाहीत आमच्याकडे आहेत फक्त प्रायव्हेट शिक्षण संस्था सहकारी कारखाने नावाला बाकी प्रायव्हेट कारखाने तुमच्या माझं नाही पडलं तर तुमचा ऊस घेणार नाही तिकडं तुम्ही का काही करा अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे आपण जे करतो आणि जे खातो हे आपल्या तालुक्यातून आणि आपल्या माता बहिणी त्यातून सर्व मिळतो आणि हे आपल्याला परत कुठल्या ना कुठल्या के प्रकारे केवळ केन प्रकारे त्या समाजाला परत दिलं पाहिजे आणि ज्याला हे कळालं त्याचा राजनैतिक प्रवास सुखकर चालत नाही तर त्याच्या जीवनातील शेवटचा प्रवास सुद्धा हा सुखकर असला पाहिजे ज्या राजकारण्याने नव्वद वर्ष आयुष्य जगलं आणि एकदम धडाकड होऊन जगलं अशा राजकारणी का जगू शकतात कारण की त्यांनी केलेलं पुण्य त्यांना आयुष्यभर कामाला येत अल्पवयात त्रास व्याधी हे चालू व्हायचं कारण असं कमावलेला पैसा हा ना तुम्हाला झोपू देत ना तुम्हाला जगू देत मला काय बोलायचं हे मी जास्त बोलू शकत नाही पण तुम्ही खूप हुशार आहात तुम्ही खूप हुशार आहात तुम्हाला सर्व कळत तर म्हणतात ताक कळत मुलगा रडला तर का रडतं ते कळतं नवरा उचललं तर का ते कळतं सासरा काय बोलत नाही हे पण कळतं कारण की तुम्हाला सर्व सर्व माणसांच्या मनातलं कळत कारण तुम्ही त्या आदिमायाचं रूप आहात आणि म्हणून त्या आदिमायाच्या रूपाला आणि तुम्हाला माझी एवढी एकच विनंती आहे मी तुम्हाला म्हणणार नाही की मी तुम्हाला दर्शन मत द्या मी अजिबात कधी म्हणणार नाही की मी तुम्हाला ट्रीप करून दिली म्हणून मला मत द्या अजिबात नाही मी तुम्हाला ट्रीप करून देतो हे मला तुमच्याबद्दलचं प्रेम आणि माझ्या आईच्या प्रति असणारी भावना या दोनच गोष्टी आहेत पण तुम्हाला जर वाटत असेल की मी सांगितले तर काहीतरी खरं असेल पस्तीस वर्ष माझा नकाशा आणि पुढच्या पाच वर्ष नकाशा आपल्या आंबेगाव तालुक्याचा याच्यात जो तुम्हाला काहीतरी बदल बघायचा असेल तर तुम्ही जरूर मला एक वेळ संधी देऊन बघा तुमच्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही